Vyaghra shauryam.
विवरे येथे कवयित्री सुनिता सुरवाडे यांच्या दोन काव्यसंग्रहांचा दिमाखदार प्रकाशन सोहळा संपन्न. रावेर. मराठी साहित्याच्या समृद्ध दालनात नुकतीच दोन नव्या दर्जेदार काव्यसंग्रहांची भर पडली आहे. शिक्षण विकास मंडळ विवरे संचलित श्री ग. गो. बेंडाळे हायस्कूलच्या उपशिक्षिका श्रीमती सुनीता सुरवाडे उर्फ विजय सुता यांच्या मूक सावलीची साथ आणि भावना एक सागर या दोन काव्यसंग्रहांचा भव्य प्रकाशन सोहळा सोमवार 9 फेब्रुवारी 2026 रोजी विद्यालयाच्या प्रांगणात अत्यंत उत्साहात पार पडला. साहित्य, शिक्षण आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांच्या मांदियाळीत हा सोहळा रंगला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोदावरी फाउंडेशन जळगावचे अध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील होते. रावेर शिक्षण संवर्धक संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र आठवले यांच्या शुभ हस्ते दोन्ही काव्यसंग्रहांचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर पुण्याचे सुप्रसिद्ध कवी किरण प्रकाश, जळगावच्या सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापिका नीता पाटील, उपशिक्षिका संध्या भोळे, ॲडव्होकेट निखिल पाटील, ॲडव्होकेट विजय चौधरी, ॲडव्होकेट समीर वाल्हे, अभय शिंदे, माजी सरपंच वासुदेव नरवाडे आणि झारखंडचे पोलीस निरीक्षक सुभाष नरवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन तसेच माता रमाबाई आंबेडकर, राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. संस्थेचे चेअरमन प्राध्यापक शैलेश राणे यांनी प्रास्ताविकातून संस्थेची वाटचाल आणि कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. मान्यवरांच्या स्वागत सत्कारानंतर ग्रंथांचे प्रकाशन झाले. याप्रसंगी कवयित्री सुनीता सुरवाडे यांनी आपल्या मनोगतातून काव्यप्रवासातील प्रेरणा आणि अनुभवांचे पदर उलगडले.
तुमच्या कन्येच्या बाबतीत मला काही शंका वाटत
कवयित्री संध्या भोळे यांनी विद्यार्थ्यांना वाचन लेखनाचे आवाहन केले, तर ॲडव्होकेट निखिल पाटील यांनी कवयित्रींचा गौरव सुसंस्कृत आणि ताकदीची स्त्री अशा शब्दांत केला.
म्हणजे तिला मी विचारलं की प्रेरणा कशी मिळाली? म्हणजे
कवी किरण प्रकाश यांनी या संग्रहांच्या साहित्यिक मूल्यांचे कौतुक केले.
माझ्या आईच्या एकटीच्या माध्यमातून मी पुढे जाते.
डॉक्टर राजेंद्र आठवले यांनी शिक्षिका आणि कवयित्री असा हा दुग्धशर्करा योग असल्याचं सांगितलं.
माझ्या माझे डोळे थोडे पाणावले, कारण माझी परिस्थिती तशाच, म्हणजे माझी आई एकटी होती.
अध्यक्षीय भाषणात डॉक्टर उल्हास पाटील यांनी कवितांमधील ओळींचा दाखला देत अभ्यासपूर्ण भाष्य केले आणि उपस्थितांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा व संघर्ष करा या विचारांचे पालन करण्याचे आवाहन केले.
लवकर वडील गेले आणि म्हणून मलाही संघर्ष करावा लागला. ज्याला संघर्ष करावा लागतो तो निश्चितच आईचा आशीर्वाद जो आहे हा नेहमीच कायम असतो.
या सोहळ्यात संस्थेचे सचिव केशव राणे, संचालक वसंत राणे, किरण पाचपांडे, संचालिका संगीता पाचपांडे, मुख्याध्यापक पी.
आईचा आशीर्वाद शिवाजी महाराजांना मिळाला जिजाऊंना. आणि या माध्यमातून सुद्धा तू निश्चित पुढे जाशील आणि त्या ट्रम्पचा आताचा बदला तू नक्की घेशील अशी सुद्धा तुझी फिलिंग आहे.
एच. वायकोळे, पर्यवेक्षक रवींद्र कोल्हे, ज्येष्ठ शिक्षक शरद येवले, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका हर्षाली बेंडाळे यांच्यासह सुरवाडे परिवारातील सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला अपेक्षा करतो. आणि मुलांना तुमचं खूप खूप अभिनंदन करतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजल बिरोळ यांनी केले, तर पूनम राणे यांनी आभार मानले.
खूप खूप छान पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाला बसलात.
हा सोहळा यशस्वी करण्यासाठी कैलास राणे, तेजस पाचपांडे, प्रतीक वारके, देवेंद्र फेगडे आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
नाहीतर पुस्तक प्रकाशनाला आतापर्यंत एकही तुमच्या कन्येच्या बाबतीत तर मला काही शंकाच वाटत नाही.
म्हणजे इतकी इतकी तिला मी विचारलं की प्रेरणा कशी मिळाली, म्हणजे माझ्या आईच्या एकटीच्या माध्यमातून मी पुढे जाते. माझे डोळे थोडे पाणावले, कारण माझी परिस्थिती तशीच तशाच, म्हणजे माझी आई एकटी होती, लवकर वडील गेलेत आणि म्हणून मलाही संघर्ष करावा लागला. ज्याला संघर्ष करावा लागतो तो निश्चितच आईचा आशीर्वाद जो आहे हा नेहमीचा कायम असतो. आईचा आशीर्वाद शिवाजी महाराजांना मिळाला जिजाऊचा, आणि या माध्यमातून सुद्धा तू निश्चित पुढे जाशील आणि त्या ट्रम्पचा आताचा बदला तू नक्की घेशील अशी सुद्धा तुझी पिढी जी आहे त्याला अपेक्षा करतो. आणि मुलांना तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. खूप खूप छान पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाला बसलात, नाही तर पुस्तक प्रकाशनाला आतापर्यंत एकही